नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
राज्यात मंत्री, आमदार शिवसेना सोडून गेले, पण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे डगमगले नाहीत. उलट शिवसेना जोमाने उभा राहिली. त्यामुळे चंदगड विधानसभेतील दोन तालुका प्रमुखांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे शिवसेना पक्षावर कोणताही परिणाम झाला नसून शिवसेनेशी प्रामाणिक व निष्ठावंतांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचा शिवसेना हा घटक पक्ष असून चंदगड विधानसभेचे उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या पाठीशी शिवसेना ठाम उभा असून त्यांना भरघोस मताने निवडून आणण्याचा विश्वास उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी आपल्या भाषणात दिला. उबाठा शिवसेनेचा विभागीय मेळावा चंदगड तालुक्यातील हेरे येथे पार पडला. यावेळी महिला संघटक सौभाग्यवती शांता जाधव, विना विधानसभा प्रमुख राजू रेडेकर, युवासेना जिल्हाप्रमुख अवधूत पाटील, युवासेना तालुका प्रमुख गणेश बागी, आजरा तालुका प्रमुख युवराज पवार उपस्थित होते. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या शाश्वत विकासामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघाचं नंदनवन झालंय. विकास म्हणजे काय हे सर्वसामान्य जनतेला समजलं. विद्यमान आमदारांनी सोळाशे कोटींची विकास कामं केली, पण यात नेमका फायदा जनतेचा झाला की आणखीन कोणाचा याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. बाबासाहेबांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही उबाठा शिवसेनेचे सैनिक डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या पाठीशी ठामपणे राहून त्यांना निवडून आणणार असल्याचं विधानसभा प्रमुख राजू रेडेकर यांनी आपल्या भाषणात ठामपणे सांगितलं. माझ्या आमदारकीच्या कार्यकाळात नंदाताई माझ्याबरोबर सतत मतदारसंघात फिरत होती, त्यामुळे मतदारसंघातील सर्व अडीअडचणी तिला माहिती आहेत. सर्वांच्या मदतीनं एव्हीएस सारखा विषारी प्रकल्प हद्दपार करण्यासाठी तिने पुढाकार घेतला व तो घालवला. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या सर्वच पक्षांची मनं जुळली आहेत, त्यामुळं नंदाताई यांचा विजय नक्की असल्याचं उपस्थित माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी यावेळी आपल्या मन मनोगतात व्यक्त केलं. माझ्या आईने आमच्यासाठी व कुटुंबासाठी भरपूर केलं. आता आम्ही सर्व सुखी आहोत, पण आम्हाला समाज व याचबरोबर समाजात राहणाऱ्या जनतेला सुखी करण्यासाठी आम्ही बाभुळकर कुटुंब पुढे आलो आहोत. तेव्हा चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेने नंदाताई बाभुळकर यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन सिद्धी बाभुळकर यांनी आपल्या भाषणात केलं. यावेळी विनायक पाटील, महेश पाटील, बाळू कोल्हाळ, राजेंद्र पाटील, बाळू शिंदे, रामा सांबरेकर, चंद्रकांत पाटील, एकनाथ गावडे, श्रीकांत पाटील, अशोक दळवी, शिवाजी पवार, सोमनाथ गावडे, सुभाष धुरी, जयसिंग खळणेकर, पिंटू मोरे, सुनील गावडे, गजानन धामणेकर, भीमाना सुभेदार, निलेश गावडे, साताप्पा बांदोडकर, सुनील गावडे, चंदू गावडे, भिवा गावडे, प्रदीप गावडे, चंद्रकांत गावडे, अमोल पेडणेकर, राजेंद्र किरमटे, दत्ताराम कांबळे, मनोज पेडणेकर तसेच सर्व शाखा प्रमुख व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार महेश पाटील यांनी मानले तर सूत्रसंचालन विनायक पाटील यांनी केलं.